सौंदतीची यल्लमा देवी. एका पौराणिक कथेनुसार प्राचीन काळात एक रेणुक नावाचा राजा आपली पत्नी भोगावती बरोबर राज्य करत होता. मात्र त्या दोघांना अपत्य नव्हते. एकदा ते दोघे तीर्थक्षेत्र करत असताना काशी विश्वेश्वराचे दर्शन घेऊन परत येत असताना त्यांना ऋषी अगस्ती भेटले. चर्चेतून अगस्ती ऋषींना त्यांनी आपल्या मूलबाळ नसल्याचे सांगितले. त्यावेळी अगस्ती ऋषींनी त्यांना एक उपाय सांगितला की त्रिवेणी संगमावर पुत्र कामेष्टी हा यज्ञ करण्यास सांगितला. त्यावेळी हा यज्ञ करण्यासाठी त्या काळचे ऋषीमुनी, वैदिक राजे आणि महाराजे या सर्वांना आमंत्रित केले गेले आणि होम हवन व यज्ञाला सुरुवात झाली. यज्ञ सुरू होताच थोड्या वेळातच यज्ञातून सुगंधी धूर निघू लागला. हे पाहून सर्वांना आश्चर्य वाटले आणि अगस्ती ऋषी अग्निकुंडलाजवळ गेले आणि त्या कुंडातून अतिशय सुंदर तेजस्वी कन्या प्रकट झाली आणि त्या सर्वांना आनंद झाला. अगस्ती ऋषींनी त्या कन्येला राणी भोगावतीकडे सोपवले. राजाने त्या कन्येचे नाव रेणुका असे ठेवले. मात्र राजाच्या दुसऱ्या राण्यांना हे पाहवत नव्हते. एकदा त्यांनी या रेणुकाचा म्हणजेच कन्यारूपी देवीचा वध करण्याचा कट रचला. तिला मारण्यासाठी गारुड्यांकडून एक विषारी साप तिच्या पाळण्याखाली सोडला. तो साप पाळण्यावर चढला. तो साप पाळण्यावर चढला असता त्याचे आपोआप दोन तुकडे झाले आणि तो खाली पडला. राजाला हे कळताच राजा तिथे आला. ते पाहून आपल्या कन्येवरील अनिष्ट टळले म्हणून राजा रेणुका देवीच्या दर्शनासाठी गेला. तेव्हा त्याला दुर्गादेवीच्या हाताचा रक्त लागलेले दिसले. हे पाहून दुर्गा देवीनेच आपल्याला कन्येचे प्राण वाचवले असे राजाच्या मनात आले आणि राजा प्रसाद घेऊन घरी आला आणि सर्व राण्यांना प्रसाद दिला असता सर्व राण्यांनी राणी भोगावतीची क्षमा मागितली. दिवसामागून दिवस सरत गेले आणि रेणुका आता मोठी झाली होती. राजा तिच्या लग्नाच्या चिंतेत असताना एक दिवस दुर्गा मातेने स्वप्नात येऊन राजाला अगस्ती ऋषी तुम्हाला योग्य तो वर सुचवतील असे सांगितले.
पुढे अगस्ती ऋषींनी राजाला शंकररूपी जमदग्नी ऋषीचे स्थळ सुचवले. त्याचप्रमाणे रेणुका राजाने दक्षिणेकडे येऊन रेणुकाचे लग्न जमदग्नी ऋषीबरोबर लावले. पुढे त्यांना 5 मुले झाली. बरेच दिवसानंतर एक दिवस उजाडला. नित्य नियमाप्रमाणे रेणुका पूजेचे पाणी आणण्यासाठी नदीवर गेली असता देवीने चित्ररथ नावाच्या गंधर्वाला आपल्या बायकांबरोबर जलक्रीडा करताना पाहिले. हे पाहून तिच्याही मनात काही विचार आले, परंतु जमदग्नी ऋषी तिच्याबरोबर नसल्यामुळे ती तो आनंद घेऊ शकली नाही. पाणी घेऊन देवी आश्रमात गेल्यानंतर जमदग्नी ऋषी अंतर्यामी असल्यामुळे त्यांना तिच्या मनातील समजले. त्यामुळे ते भयंकर क्रोधित रागावले आणि त्यांनी आपल्या चारही पुत्रांना बोलावून रेणुका देवीचे शिर उडवण्याचा आदेश दिला. चौघांनीही मातृप्रेमापोटी असे करण्यास नकार दिला. म्हणून जमदग्नी ऋषींनी चौघांनाही शाप देऊन ठार केले. शेवटी ऋषींनी आपला पाचवा मुलगा परशुरामाला बोलावून आपल्या मातेचा वध करण्याची आज्ञा दिली. ज्यावेळी रेणुकाचा वध करण्यासाठी परशुराम धावला त्यावेळी एक दलित स्त्री मध्ये आली. त्यामुळे परशुरामाने मातेसह तिचाही शिर उडवले. हे पाहून जमदग्नी ऋषींनी परशुरामास वर मागिसण्यास सांगितले, परंतु परशुरामाने आपल्या भावंडांसह आपल्या मातेलाही जिवंत करण्याचा वर मागितला. मग ऋषींच्या आशीर्वादाने या सर्वांना जिवंत करताना रेणुका मातेचे शिर त्या महिलेला लागले व महिलेचे रेणुका मातेला लागले आणि देवीचे शिर लागलेल्या महिलेला ऋषींनी पत्नी म्हणून स्वीकारले. यामध्ये आलेल्या स्त्रीचे नाव यलुमक्कल ताई होते आणि ती दलित समाजाची होती. या कन्नड शब्दाचा अर्थ 7 मुलांची आई असा होतो. म्हणून या मातेला यल्लमा देवी म्हणून ओळखले जाऊ लागले. येथे यल्लमा देवीच्या मंदिरात दर्शनासाठी जाण्याअगोदर यल्लप्रभा नदीमध्ये जोगुळबावी या ठिकाणावर जावे लागते. त्या तीर्थक्षेत्रामध्ये स्नान करून मगच भाविक मुख्य मंदिरामध्ये जातात.
या तीर्थामध्ये स्नान करून अंगाला लिंबाचा पाला गुंडाळून तसेच तोंडात लिंबाचा पाला धरून मगच भक्तजन देवीच्या दर्शनासाठी जातात. ही येथील खास प्रथा आहे. देवीच्या मुख्य गाभाऱ्यात जाताना मध्येच एक देवी लागते. तेथे हा लिंबाचा पाला काढला जातो आणि देवीला एक पूर्ण फेरी मारून तेथील परशुरामाचा पाळणा हलवला जातो. हा लिंबाचा पाला अंगाला लावणे किंवा नेसणे म्हणजे पूर्ण शरीर शुद्ध करणे हाच यामागील उद्देश आहे. येथील जोगतीन म्हणजेच देवदासी हा लिंबाचा पाला स्त्रियांना नेसवत असतात आणि काढतही असतात. त्यानंतर भक्त मुख्य सौंदती देवीच्या दर्शनासाठी निघतात आणि काही अंतरावरच डोंगराच्या काही पायऱ्या चढून गेले की तेथे सौंदतीचे मंदिर. डोंगर चढून वर गेल्यानंतर पूजेचे साहित्य, पुढे खेळणे आणि इतर दुकाने लागतात. दुकानात लाखो लोकांची, हजारो करोडो लोकांची गर्दी असते. तेथून भाविक देवीच्या ओटीचे आणि पूजेचे साहित्य घेऊन देवीच्या मुख्य मंदिरात जातात आणि देवीचे मनोभावे दर्शन घेतात. तसेच मंदिर परिसरात परशुराम, गणेश, मल्लिकार्जुन, संत एकनाथ आणि सिद्धेश्वर यांच्याही मूर्ती आहेत. तेथेही भक्तगण आपले डोके टेकतात, नतमस्तक होतात. त्याचप्रमाणे मंदिराचा परिसर भव्य, दिव्य आणि निसर्गरम्य आहे. परिसरात दीपमाळ आणि एक जलकुंड सुद्धा आहे. भाविक भक्तजन या जलकुंडात स्नान करून देवीच्या दर्शनासाठी जातात. तसेच मंदिराच्या परिसरात मागच्या बाजूस योगी कुंडम, कुमकुम कुंडम, अरिहान कुंडम येथे लोक स्नान करतात. तसेच येथील जोगुळबावी कुंडात स्नान केल्याने त्वचारोग नष्ट होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. या यल्लमा देवाविषयी काही अपप्रचार सुद्धा आढळतात. ते म्हणजे ही देवी ओल्या झाडाला आग लावते, माणसाला किन्नर बनवते, फार क्रोधी आणि कडक आहे. परंतु या सर्व चुकीच्या कल्पना असून आई यल्लमा देवी फार प्रेमळ आहे, भक्तांच्या नवसाला पावणारी आहे. या सौंदतीच्या यल्लमाचा वर्षातून दोनदा ऑक्टोबर आणि एप्रिलमध्ये मोठ्या यात्रा भरतात. कर्नाटकसह सर्व महाराष्ट्र, गोवा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, पूर्ण भारतातून अशा विविध प्रदेशातून लाखो करोडो भक्तजन भाविक येथे जमतात. बेळगावपासून फक्त 90 किलोमीटर अंतरावर आणि कोल्हापूरपासून 190 किलोमीटर अंतरावर हे यल्लमा देवीचे मंदिर आहे. या यल्लमा देवीच्या मंदिराची कथा आणि मंदिराची संपूर्ण माहिती आवडली असल्यास माझ्या Mi Kolhapurkar Avadhut Pol या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व भक्तजनांना शेअर करा.